बोलवलं तिथे, महाराज नाश्ता करणार ना? आता मी नाही म्हणणार तेवढ्याच आमचे कलाकार सगळे हे मोठे डोळे करून, आज नाही नाही म्हणायचं म्हणे, पुण्यात आहो म्हणे आपण, आज नाही नका म्हणू. म्हटलं ठीक आहे बा, म्हटलं काही हरकत नाही ताई, आणा थोडा थोडा चालेल. माझं पण तेच म्हणणं होतं की थोडा थोडाच घ्या पण घ्या. बर आणा ताई. हा महाराज, रजनीगंधा आणि शृंगार दाणे चालतील ना? त्या सगळ्यांना तर हातात पकडले. आजचा खतरा नाश्ता आहे गड्या म्हणजे पुण्यातला. आज आज काही बोलायचं काम नाही म्हणे. आज तर बहुतेक वरच्या पाण्याच्या टाकीत काजून बदामा भिजून घातलेल्या आहेत म्हणे रात्रीपासून. मी यांच्या इकडे पाहिलं, हे काय म्हणे, नाही म्हणू नका, आवाज म्हणा. ठीक आहे बा ताई, ठीक आहे, तुमची फारच इच्छा आहे तर आणा रजनीगंधा आणि शृंगार दाणे. आणले बा त्या बाईना. आता पुढचं सांगू की राहू देऊ?